नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना नागपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बेसिकली नागपंचमीच्या दिवशी तळणं, भाजणं आणि चिरणं असे पदार्थ बनवत नाहीत. आजच्या दिवशी प्रत्येकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक असे नैवेद्य बनवले जातात. आमच्या घरीसुद्धा आम्ही दरवर्षी तंबिटाचा लाडू आणि इडलीचा नैवेद्य दाखवतो. तंबिटाच्या लाडवाची मी याआधीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज मी तुम्हाला रवा इडलीची रेसिपी शेअर करत आहे. तर ही रवा इडली बनवण्याकरता मी तीन वाटी भरून रवा घेतलेला आहे. आता या इडलीमध्ये घालण्याकरता बारा ते पंधरा काजू लागतील, ते मी तोडून घेतलेले आहेत. एक टीस्पून मोहरी, एक टेबलस्पून उडीद डाळ लागणार आहे, एक पेर आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि इथे थोडासा कढीपत्ता मी चिरून घेतलेला आहे. आता इथे ना आपण उपीट बनवताना कशी पहिली फोडणी करून घेतो आणि रवा भाजून घेतो, तीच पद्धत इथे वापरायची आहे. तर इथे मी कढईत दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. ते तापल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर उडीद डाळ घातलेली आहे आणि आता हे साधारण एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि आता याच्यामध्ये मी कढीपत्ता, आलं आणि काजू घातलेला आहे. हे सुद्धा दोन एक मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये रवा घालायचा आहे. आपण नेहमी उपीटाला जेवढा रवा भाजतो तेवढा हा भाजून घ्यायचा नाही आहे. साधारण दोन एक मिनटं हा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा कच्चटपणा जाईल आणि हा थोडासा फुलेल इतपतच हा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एखाद मिनटंच हे परतायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला रवा पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. रवा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर तीन वाटी रव्याकरता मी दीड वाटी दही वापरलेलं आहे आणि दही इथे मी आंबट वापरत आहे. जेवढं तुम्ही आंबट दही याच्याकरता वापराल तेवढ्या या इडल्या छान होतात. तर त्याकरता मी इथे आंबट दही वापरलेलं आहे आणि हे आता हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. रव्यामध्ये तुम्ही जितकं पाणी घालाल तितकं रवा पाणी शोषून घेतो. तर आता याच्यात अजून थोडं पाणी घालून इडलीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही एक ते दीड तास हे रेस्टिंगला ठेवलं तर फारच छान, नाहीतर अर्धा तास तरी तुम्हाला हे रेस्टिंगला ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्ही जेवढं आंबट दही घालाल तेवढं हे आंबायची प्रक्रियाची छान होते. एरवी मी हे एक ते सव्वा तास रेस्टिंगला ठेवते, पण आज नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी हे अर्धा तासच रेस्टिंगला ठेवत आहे. अर्धा तास झालेला आहे. हे बघा, हे छान फुललेला आहे रवा. तर अगदी आता थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालते आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आज नैवेद्य दाखवायचा आहे आणि लवकर इडल्या पाहिजेत म्हणून याच्यामध्ये मी एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे ॲक्टिवेट केलेलं आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एरवी जेव्हा तुम्ही एक ते दीड तास हे आंबवायला ठेवतात तेव्हा इनो वापरायची गरज भासणार नाही. आता इथे इडली पात्राला मी सर्व बाजूने तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे बॅटर घालायचं आहे. वरनं याला काजू लावलेले आहेत. आता एरवी आपण इडल्या बनवतो ते दहा ते बारा मिनटं स्टीमिंगला ठेवतो, पण या इडल्या पटकन होतात त्यामुळे फक्त तीन ते पाच मिनटंच स्टीमिंगला ठेवायच्या आहेत. हे बघा, मस्त गरमागरम आणि सॉफ्ट अशा या रवा इडली तयार झालेल्या आहेत. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्याच्यामध्ये बरोबर वीस इडल्या होतात. नागपंचमीचा नैवेद्य तयार झालेला आहे. एरवी मी साध्या इडल्या बनवते, पण यावर्षी रवा इडली बनवलेली आहे आणि नेहमीप्रमाणे फुटाण्याची चटणी आणि तंबिटाचा लाडू असा नैवेद्य आज केलेला आहे. या इडल्या तुम्ही एरवी कधीही बनवू शकता, बनवायला अतिशय सोप्या आहेत, तेव्हा जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.